प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांची केली स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
आद्यत्रय जननी देवाजी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा.
ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा
सोपान देवा, निवृत्ती उदारा.
उदारा.
प्रस्तुत प्राप्तप्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी सुरुवात करण्या अगोदर आदरणीय असणारे परमपूज्य वासुदेव नंदगिरी बहुरूपी बाबांच्या चरणी नतमस्तक होते आणि तुम्ही
मस्तक हे पायावरे,
मस्तक
मस्तक हे पायावरे, हे पायावरे, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
मस्तक या वारकरी संताच्या, वारकरी या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
संताच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे
पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
रंगी रंगे रे श्रीरंगे, काय भुललासी पतंगे, शरीर जायाचे ठेवणे, धरसी अभिलाष झणे. प्रस्तुत प्राप्तप्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेले अभंग जगद्गुरु जगदवंद्य वैराग्याची मूर्ती ज्यांना आपण संबोधतो असे देऊ निवासी असणारे जगद्गुरु तुकोबाराय. आणि या जगद्गुरु तुकोबांचा अवघ्याशा चार चरणांचे ज्या रंगामध्ये तुम्ही रंगले आहात ना त्या रंगामध्ये न रंगता श्रीरंगाच्या रंगामध्ये रंगून जा. मग या श्रीरंगाच्या रंगामध्ये तुम्ही म्हणाल आम्ही रंगू, रंगता येईल, कुठे वेळ निघून झाली आहे. पण शरीर हे शरीर जायाचे ठेवणे, धरिशी अभिलाष जणे. शरीर हे एक ना एक दिवस जाणार आहे, त्याच्याविषयी अभिलाषा धरू नका, असक्ती धरू नका, असे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. हो, मग हे शरीर जाणार आहे. मग तुम्ही म्हणाल आम्हाला आमचा परिवार वाचवेल, आमचं कुटुंब वाचवेल, आमचे नातेवाईक वाचवतील, पण नाही. नोव्हे तुझा हा परिवार द्रव्यदाराशन भंगूर. तुझा परिवार सुद्धा तुझा नाहीये आणि तुझ्याजवळ द्रव्य दारा किती काही असलं, द्रव्य म्हणजे तुमच्याजवळ जी धनसंपत्ती असेल, दारा म्हणजे तुमची पत्नी, तुमचं सर्व काही असेल ते तुमच्याबरोबर येणार नाही.
मग तुम्ही म्हणाल आमचे सगळे सोयरे, आमचे नातेवाईक आम्हाला वाचवतील. जगद्गुरु तुकोबाराय त्यावरही उत्तर देतात की तुमचे सगळे सोयरे सुद्धा तुमचे नाही. मग तुमचे सगळे सोयरे तुमचे नाही आहे तर मग एका साधकाने जगद्गुरु तुकोबारायांना प्रश्न विचारला, अहो जगद्गुरु तुकोबाराया, आमचे सोयरे सुद्धा आमचे नाही आहेत, तर मग कोण आहे आमचा सोयरा? तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अंतकालीचा सोयरा तुका म्हणे विठुधरा. अंतकाळीचा सोयरा आपला कोण आहे? तो जगाचा पालन करणारा परम परमात्मा असणारा विठ्ठल, विठाई, आपण विठा माई सुद्धा म्हणतो, असे विठ्ठल माई आपल्याला ह्या संसार सागरातून तरुण नेणार आहे. विठ्ठल विठ्ठल. बघा, आजचं असणारं नैमित्तिक कीर्तन आहे आणि या नैमित्तिक कीर्तनानिमित्त आपण जमलो आहोत. या कीर्तनाचं औचित्य साधून असं आहे, याचं कारण असं आहे की जे बाबा आपल्यातून जाऊन वर्ष होते ते म्हणजे माणिकराव सावळीराम सांगळे. हे बाबा आज आपल्यातून जाऊन वर्ष होत आहे आणि त्यांचं वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम इथे आपण त्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमानिमित्त आपण उपस्थित झालो आहोत. बाबांमागे असणारा परिवार म्हणजे त्यांची चार मुलं आहेत. दिलीप मानकर सांगळे, उत्तम माणिकराव सांगळे, सुभाष माणिकराव सांगळे, श्रावण माणिकराव सांगळे असा असणारा सांगळे परिवार त्यांच्या मागे आहे. बघा, आज त्यांच्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमानिमित्त आपण जमलो आहोत. कारण मनुष्य गेला, तसं पाहिलं तर मनुष्य जाण्यानंतर तर सोहळे साजरे होतात, पण तो जन्माला आल्यापासून त्याचे सोहळे साजरे होत असतात. माणसाच्या 16 संस्कार सांगितलेले आहे, पण प्रत्येक माणसाचे हे 16 संस्कार होत नाही, प्रत्येकाचे होत नाही. तर माणसाचे तीनच संस्कार होत असतात, ते म्हणजे एक नामकरण संस्कार, म्हणजे जो जन्माला आलाय त्याचं नाम ठेवलं जातं, ते म्हणजे नामकरण संस्कार. दुसरा म्हणजे प्रत्येकाचं होईन असं निश्चित नाही तो, दुसरा म्हणजे विवाह संस्कार आणि तिसरा म्हणजे अंत्येष्टी संस्कार. जो उपजलाय तो नासणार आहे.
मग हे 3 संस्कार मेन होत असतात, परंतु या 3 संस्कार होत असतात, परंतु त्यात राहिलेले शिल्लक राहिलेले 13 संस्कार तुम्हा आम्हाचे कोणाचेच होत नाही. म्हणून केला जातो 13व्याचा विधी. आहे ना तुम्ही जागेवर? लक्ष आहे ना? हां. काही तुमचे चेहरे हावभाव करीना, माझ्या दाव्याला आल्यासारखे बघू नका माझ्याकडे, असं थोडा फ्रेश बसा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माणसाचे संस्कार होत असतात, परंतु गेल्यानंतरही त्याचे संस्कार होत असतात. ते म्हणजे अंत्येष्टी संस्कार होतो. अंत्येष्टी संस्कारानंतर दशक्रिया विधीचा संस्कार आपण होत असतो. दशक्रिया विधीनंतर 13व्याचा विधीचा संस्कार होत असतो. आणि 13व्याचा विधी झाल्यानंतर त्या व्यक्तीचा म्हणजे जो देह सोडून गेलेला तो आत्मा आहे, त्या आत्म्याचा प्रवास चालू होतो. तो वर्षभरासाठी प्रवास चालू होतो. बघा, पहिले 13 दिवस आणि प्रवास करत असताना त्याला वैतरणी नावाची नदी भेटते. त्या वैतरणी नदीपर्यंत त्याला जायला विठ्ठल विठ्ठल वैतरणी नदीपर्यंत जायला त्याला 28 दिवस लागतात. एकूण झाले 41 दिवस. 13 आणि 28 किती झाले? 41. तिथून पुढं बघा, वैतरणी नावाच्या नदीपर्यंत जायला त्याला 28 दिवस लागतात. एकूण 41 दिवस होतात. 13 आणि 28 41 होतात. परंतु या वैतरणी नावाची नदी अशी असते, ती पार करायला त्याला एकूण 60 दिवस लागतात. किती आहे ना जाग्यावर? एकूण 60 दिवस लागतात. आणि बघा, ती वैतरणी नावाची नदी अशी आहे, त्या नदीच्या कडावरती एक कामधेनू नावाची गाय असते. ती कामधेनू नावाची गाय नदी पार करत असताना मदत करते असते. पण कोणाला करते? ज्याने आयुष्यात येऊन गाय दान केली त्यालाच, कोणालाही नाही. मग दान केली पाहिजे, विकली नाही पाहिजे बरं का. गाय दान केली पाहिजे. आपण गाय दान करतो ना, केव्हा? आमच्याकडे भरपूर गाय दान येत असतात. केव्हा?
ती काही कामाची राहिली नाही का मग तेव्हा. परंतु गाय आपण आयुष्यात दान केली पाहिजे. पण दान केव्हा करतो आपण? दान आपण करत नाही तर नाही केली तर दशक्रिया विधीच्या वेळेस आपल्याला ब्राह्मण देवता म्हणत असतात, गोदान करा, चांदीची गाय दान करा, सोन्याची गाय दान करा. मग तुम्ही म्हणता आमच्याकडे सोन्याची घ्यायला एवढे पैसे नाही, मग चांदीची करा. मग चांदीची घ्यायला जर पैसे नसतील तर आपण आयुष्यात आल्यानंतर गाय दान केली पाहिजे. मग ती गाय व्यवस्थित असलेली, चांगली असलेली गायच दान करायची असते बरं का. मग ती गाय आपल्याला तिथून वैतरणी नावाच्या नदी पार करण्यासाठी ती गाय आपल्याला सहाय्य होत असते. मग ही वैतरणी नावाची नदी पार करताना एकूण 60 दिवस लागतात. मिळून किती होतात? 41 आणि 59 किती झाले? 100 दिवस झाले. किती? 100 दिवस झाले. बघा, मग हा आत्मा यमदरबारी जाऊन पोचतो. यमदरबारी जाऊन पोचल्यानंतर त्याला तिथे त्याची केस लढवायला लागते, केस लढवायला लागते, कारण निकाल पाहिजे असतो ना. मग केस लढवण्यासाठी तिथे वकील असतो, चित्रगुप्त नावाचा वकील असतो. आणि हा चित्रगुप्त नावाचा वकील केस लढतो. तर तो केस लढतो 260 दिवस. किती? किती? तर तुम्ही बोलत नाही का? इकडे मुख्य आहे का? का माझाच आवाज तुम्हाला येत नाही? 260 दिवस. एकूण किती झाले? 360. आणि 360व्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी निकाल लागतो. म्हणून आज करायचं असतं वर्षश्राद्ध. आजच्या दिवशी निकाल करायला लागतो. मग त्या व्यक्तीचा आपण म्हणतो वर्षाच्या आत एखादा माणूस गेले का वर्षाच्या आत म्हणतो आपण, अरे हा त्याच्या पोटी जन्माला हा आला आणि तो याच्या पोटी जन्माला आला. जन्माला कुणी येत नाही, वर्षानंतरच जे काही व्हायचं असतं ते होतं, तोपर्यंत काही होत नाही. बघा, मग निकाल लागतो. मग निकाल असा लागतो, त्याच्यासाठी आजच्या दिवशी पिंडदान करायचं असतं. पिंडदानाचं महत्त्व खूप आहे, कारण आजच्या दिवशी जर त्या पितरांना आपण पिंडदान केलं तर पित्र आपल्याला काय करतात? आशीर्वाद देतात.
तुका म्हणे पित्रा आशीर्वाद देते, तुका म्हणे पित्रा आशीर्वाद देते.
बघा, ते पित्र आपल्याला आशीर्वाद देतात. आणि ज्या पितरांनी शाप दिला तर त्या घरामध्ये किती श्रीमंती असली, काही असलं, सुख संपत्ती ऐश्वर धन संपन्न ते घर कुटुंब असलं, पण त्या घरातील माणसं सुखी नसतात. बसायला सोफा सेट असला, चहा प्यायला कब्बशी असते, पण माणसाच्या चेहऱ्यावर कधी हसू नसतं, प्रसन्नता नसते. बघा, काहींचे चेहरे आपल्याला बघितले तरी असं वाटतं याच्या चेहऱ्यावर कायम 12 वाजले, त्याच्या पाहून आपल्याला हसूशी सुद्धा वाटत नाही. तसे तुम्ही आता बसू नका. विठ्ठल विठ्ठल. बघा, पित्रांविषयी तुम्ही म्हणात आजच्या दिवशी ज्ञानदान ठेवलं जातं, आजच्या दिवशी अन्नदान ठेवलं जातं आणि पिंडदान ठेवलं जातं. पिंडदानाचा विधी पार पडलेला आहे, अन्नदानाचा विधी पार पडणार आहे, ज्ञानदानाचा विधी चालू आहे. का माहिती आहे ज्ञानदान का करावं? तुम्ही म्हणाल या ज्ञानदानाचं फळ का त्या पितरांना भेटत असेल का?
माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन,
माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले
गया वर्जन. पितले पितरांचे ऋण, पितले पितरांचे ऋण, पितले पितरांचे ऋण, पितले पितरांचे ऋण, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन,
माझे झाले गया वर्जन, माझे झाले वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन.
गया
माझे झाले गयावर्जन, फितले पितरांचे ऋण. ते पितरांचं ऋण फेडण्याचं कार्य आज या सांगळे परिवारात असणाऱ्या मुलांनी केलेलं आहे. या बाबांचं पिंडदान करून त्यांना आज मोक्ष प्रदान करून दिलेला आहे. असो, वर्षश्राद्धाबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याला एक तासात म्हणजे अर्धा तास राहिला आहे आणि त्या अर्ध्या तासामध्ये थोडंसं ज्ञानही प्रदान करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
बघा, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की रंगी रंगे रे श्रीरंगे. बघा, ज्या श्रीरंगाच्या रंगामध्ये आपण रंगायला पाहिजे असे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. पण ज्या रंगामध्ये आपण रंगायला पाहिजे त्या रंगामध्ये आपण रंगत नाही आणि दुसऱ्याच कोणत्याही रंगामध्ये रंगून जातो, म्हणून आपल्या जीवनाचा बेरंग झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या जीवनाचा बेरंग झाल्याशिवाय राहत नाही. आपण ज्या रंगामध्ये रंगायला पाहिजे, जगद्गुरु तुकोबारायामध्ये म्हणतात हा समाज ज्या रंगात रंगायला पाहिजे ना त्या रंगामध्ये समाज रंगला नाही, भलत्याच रंगामध्ये रंगलेला आहे, म्हणून त्याचा बेरंग होत चाललेला आहे, बेरंग होत चाललेला आहे. बघा, कुणी कशात रमलं असेल, बघा कुणी विषयामध्ये रंगलं, कोणी स्त्रियांमध्ये रंगलं, कुणी संसारामध्ये रंगलं, कुणी धनामध्ये रंगलं, कुणी संपत्तीच्या याच्यामध्ये रंगलं, कुणी खुर्चीच्या पदासाठी रंगलं, वेगवेगळ्या रंगांमध्ये रंगले. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात समाजाने ज्या रंगामध्ये रंगायला पाहिजे ना त्या रंगामध्ये समाज रंगला नाही. बघा, समाज हा विषयामध्ये जास्त रंगून गेला, विषयामध्ये जास्त रंगून गेला की या विषयाकडून मला काय प्राप्ती होईल. ज्ञानोबा माऊली म्हणतात त्यांना विषय जास्त आवडू लागले, विषय जास्त आवडू लागले. विषय विषयाचा पडू पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय लागे गोडू.
देवधर्म सांदी पडिले सकळे, देवधर्म सांदी पडिले सकळे, विषयी गोंधळ गाजतसे गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे.
धर्मासाठी
पडिले सकळ, देवधर्म पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे.
बघा, विषया.